अथर्व सुदामेच्या व्हिडिओ आणि माफीवरून सोशल मीडियावर सध्या वॉर रंगलाय. गणेशोत्सवात हिंदू मुस्लिम एकतेचं रील त्याला डिलीट करावं लागलं. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून ट्रोलिंग झालं आणि त्यानंतर अथर्व सुदामेनं जाहीर माफीनामा प्रसिद्ध केला. अथर्व सुदामेनं रील डिलीट करायला नको होतं अशी प्रतिक्रिया अनेक मान्यवरांकडून दिली जाते. अथर्व सुदामे याला घाबरून व्हिडिओ डिलीट केला हे योग्य नाही असं वकील असीम सरोदे आपल्या सोशल मीडियावरच्या पोस्टमध्ये म्हणतायत. बंधुभाव प्रेम जपण्याचं आवाहन करणारा व्हिडिओ डिलीट करणं चिंताजनक वाटलं. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर होणारे असे टुकार हल्ले ठामपणे परतवून लावता आले पाहिजेत. काही सुमार धर्मवादी अथर्वला धमक्या देत असताना राज ठाकरेंनी अथर्वच्या सोबत उभं राहावं. ही सगळी सोशल मीडियावरची पोस्ट आहे वकील असीम सरोदे यांची. अथर्व सुदामे जो इन्फ्लुएन्सर आहे आणि त्याचे अनेक फॉलोअर्स सुद्धा आहेत, त्याने एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता. स्वतः वकील असीम सरोदे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. असीम सर, आता तुमची जी सोशल मीडियावर पोस्ट आहे की हा व्हिडिओ डिलीट करायला नको होता, अथर्वने या सगळ्या संदर्भात ठामपणे हल्ला परतवून लावायला हवा होता असं तुमचं म्हणणं आहे. काय नेमकं वाटतं याबाबत की त्याच्यावर दबाव येणं, तो व्हिडिओ डिलीट करायला लागणं याबाबत?
एकूणच अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर वारंवार काही सुमार दर्जाचे लोक हे टीका करत असतात आणि दबाव आणत असतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे माझं असं स्पष्ट मत होतं की अथर्व सुदामे यांनी माफी न मागता, व्हिडिओ डिलीट न करता उलट तो पुन्हा अपलोड करायला पाहिजे.
हम्म.
कारण की जेव्हा आपण अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा वापर करून लोकांना हसवतो, विनोद करतो, आपले आपले रील चालवतो आपण, तेव्हा एक ठाम भूमिका सुद्धा घेण्याची गरज आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे सर्वांसाठी समान आहे, सर्वांना ते वापरण्याची मुभा आहे.
हम्म. हम्म.
कायदेशीर बंधनं पाळून आपण सगळेजण आपलं मत व्यक्त करू शकतो.
हम्म.
परंतु अथर्वनी ती पोस्ट जी आहे ती डिलीट केली, दबावाला तो बळी पडला, हे अर्थातच मला आवडलं नाही.
हम्म.
कारण की काही जणांची गरज आहेच आज भारतामध्ये की ठामपणे अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी उभं राहिलं पाहिजे.
जी असीम सर, आपल्याला माहिती आहे की मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी सुद्धा अथर्वचं कौतुक केलेलं आहे. अगदी मी तुझा व्हिडिओ पाहतो, हा माझा आवडता आहे असं सुद्धा ते म्हणाले होते. या क्षणाला आता राज ठाकरेंनी किंवा मनसेनं अथर्व सोबत राहावं असं आपल्याला वाटतं?
मग काल हे जेव्हा जेव्हा प्रकरण झालं अथर्वचं, तेव्हा अनायसे राजसाहेबांचा मला फोन आला होता एका वेगळ्या कामासाठी.
हम्म. हम्म.
परंतु तेव्हा मी त्यांना ही घटना सांगितली, ते म्हणाले होय मला असं काही झालेलं माहीतच नाही, तो व्हिडिओ काय आहे.
हम्म.
म्हणून मी त्यांना त्या व्हिडिओतला जो मजकूर आहे किंवा जे सांगण्याचा प्रयत्न अथर्वनी केलेला आहे तो त्यांना मी सगळा सांगितला, तो सीन काय होता तो.
हम्म. हम्म.
तेव्हा ते म्हणाले की हा तर चांगला व्हिडिओ आहे आणि चांगला विषय त्यांनी घेतलेला आहे, मग त्यांनी डिलीट का केला व्हिडिओ, मी त्याला फोन करीन आणि त्याच्यासोबत सगळ्यांनी उभं राहायला पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणजे माझं मत असं आहे की याच्यावरून हे दिसते की राजसाहेब ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, विविध राजकीय पक्षांचे लोक असतील, या सगळ्यांनीच म्हणजे रोहित पवार यांनी पण, सुप्रिया सुळे यांनी पण त्याच्या भूमिका घेतल्या.
हम्म.
तर ही एक चांगली गोष्ट आहे असं मला वाटते की काही राजकीय लोक हे ठामपणे अभिव्यक्ती स्वातंत्र्याची बाजू घेत आहेत आणि राज ठाकरेंसारखा एक अत्यंत वकुबगार असलेला व्यंगचित्रकार जेव्हा अशी बाजू घेण्याचा ते बोलतात त्यावेळेस त्याला खूप महत्व आहे असं मला वाटते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे अथर्व सुदामेंनी या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे की अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि त्याच्याशी संघर्ष असलेली असहिष्णुता या संदर्भात बोललं पाहिजे मोकळेपणाने अशा वेळेस, कारण आपला असहिष्णुतेला विरोध आहे.
हम्म. बर.
जो जे लोक आपलं मत स्वातंत्र्य मान्य करत नाही त्यांना आपला विरोध आहे, त्यांना समजून सांगितलं पाहिजे, तेव्हाच ही भूमिका घेण्याची गरज आहे असं मला वाटतं.
जी जी असीम सर, धन्यवाद तुम्ही ही सविस्तर प्रतिक्रिया पुढारी न्यूजला दिली त्यासाठी. वकील असीम सरोदे आपल्याशी बोलत होते. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत प्रतिनिधी बालाजी पोद्दार आता जोडले गेलेले आहेत. बालाजी, आपण हा जो व्हिडिओ सध्या पाहतोय, ज्या संदर्भात अथर्व सुदामेला हा व्हिडिओ डिलीटही करावा लागला, त्याचा माफीनामा सुद्धा समोर आला, पण आता सोशल मीडियात अजून एक वॉर सुरू झालाय, त्याला पाठिंबा देणारे अनेक रिप्लाय सध्या आपल्याला सोशल मीडियावर वाचायला मिळतात. काय नेमक्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत, याबाबत काय सांगता येईल?
या व्हिडिओ डिलीट केल्यानंतर खरं तर हा हिंदू मुस्लिम धर्म एकतेचा व्हिडिओ होता आणि चांगला संदेश देणारा होता.
हम्म.
त्यामुळे अथर्व सुदामेवर ज्याने दबाव टाकला, ज्यांच्यामुळे हा व्हिडिओ मागे घेतला, तो नाही घ्यायला पाहिजे होता, अशा सगळ्या सोशल मीडियावरती प्रतिक्रिया येत आहेत. मोठ्या प्रमाणात अथर्व सुदामेला पाठिंबा सुद्धा या सगळ्यामध्ये मिळतोय आणि यामध्ये जे व्हिडिओ तयार केला तो त्याच्या मित्रासोबतच तयार केलेला होता. त्यामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे म्हटलं जातं ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य वापरू नये का, जे कलाकार आहेत, जे आर्टिस्ट आहेत त्यांनी हे सगळ्याचा उपयोग करू नये का, अशी एक जी सगळी चर्चा आहे ती सोशल मीडियावर पाहायला मिळते. अनेक राजकीय पक्ष असतील, रोहित पवार, सुप्रिया सुळे, त्याचबरोबर सामाजिक संस्थेचे अनेक जे पदाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा अथर्व सुदामेने माफी मागायला नको होती, त्याचबरोबर तो व्हिडिओ जो आहे तो डिलीट नाही केला पाहिजे अशी सगळी भूमिका मांडली.
हम्म. जी अगदी अगदी. आणि त्याच्यामुळे आता ह्या जे काही एकंदरीत प्रतिक्रिया सुद्धा उमटताना दिसत आहेत, ज्या आता अथर्वाला पाठिंबा देणाऱ्या आहेत, हा व्हिडिओ डिलीट करू नये असं म्हणणारे आहेत, त्याकडे सुद्धा निश्चित लक्ष वेधलं जात आहे.